आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik मनपा अतिक्रमण निर्मूलन पथकाने सलग पाचव्या दिवशी नाशिकच्या द्वारकापासून आंबेडकर नगर ते DGP नगर व उपनगर सिग्नलपर्यंतचा रस्त्यावर बेकायदेशीर अतिक्रमण केलेल्या 40 ते 50 टपऱ्या हटविताना JCBच्या माध्यमातून अतिक्रमण हटविले. व्यावसायिक दुकानावरील पुढील जागेवरील शेड, जाहिरात बोर्ड, बॅनर व वाढीव बांधकाम हटविण्यात आले व व्यावसायिकांवर कारवाई करण्यात आली. यावेळी विभागीय अधिकारी, कर्मचारी सोबत पोलिसांचा मोठा बंदोबस्त. नाशिक महानगरपालिका प्रशासनाकडून ही कारवाई करण्यात आली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.